म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. व्यासाचिया खुणा द्वारकेच्या राणा पांडवा घरी. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियल्या हरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा द्वारकेच्या राणा पांडवा घरी. चहुवेद जाण सही शास्त्री कारण अठराही पुराण हरिशी गाथी. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हारी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भावविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळविण शक्ती बोलू नये. कैसेने दैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत शिनशी वाया. सायास करीशी प्रपंच दिननिशी हरिशी न भजशी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटले धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावविण देव न कळे निसंदेह गुरुविना अनुभव कैसा कळे. तपविन दैवत दिदल्याविन प्राप्त गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूची संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला ठायीची मुरला अनुभव. कापूरच्या वाती उजळल्या ज्योती ठायीची समाप्ती झाली जैसी. मोक्षरेष आला भाग्ये विनटला साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मतत्त्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे व्रजलेप होणे अभक्ताशी. नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त हरिशी न भजत दैव हत.
अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाणे निर्व ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निधान सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप.
हां.
एक तत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बांधिजे. नामाव्रत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धव लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविण जप व्यर्थ त्यांचे ज्ञान रामकृष्ण मन नाही ज्यांचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा रामकृष्ण पैठा कैसोनी होय. द्वैताची झाडणे गुरुविण ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरींचे परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणे अनंत पापराशी जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले तै तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूतबाधा भय न याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत भावविण सिद्धी वायाची उपाधी करीशी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे करतरी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निर्वृती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुख विण न साधेल जाण द्वैतबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे ऐका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघाची उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित्त हरिपाठ ज्याशी कळीकाळ त्याशी नातळी. रामकृष्ण वाचा अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मनी साधली तयाशी लाधली सकळ सिद्धी प्रपंची निवले साधुसंगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा तेने दशदिशा आत्माराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमोप चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेव लाधले निर्वितीने दिधले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन नेने काही. तया नर लाधले वैकुंठ जोडले सखळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म वा उगीची शर्म व्यर्थ जाये. हरिपाठ गेले ते निवांतीचे ठेले भ्रमर गुंतिले सुमन कळिके. ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जियले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नामासंकीर्तन वैष्णवाची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेव यज्ञ यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण जड जीवा तारण हरी एक.
हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकेची पै जाणा यमुचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निर्वृत्तीची चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकाचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामविन व्यर्थ रामकृष्ण पंथ कर्मियला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेहो रामकृष्ण ठाव नित्य फोडी. जात गोत कुळ शीळ मात भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे तेणे वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंत नाही हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेणे कळी काळचा रीघ नाही. तेथले प्रमाण नेणवे वेदाशी ते जीव जंतूशी केवे कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सदत जप आधी. नाम पर ते तत्व नाही रे अन्यथा वाया आणिक पंथा जाशील झणी. ज्ञानदेव नाम जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवाडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रत भाव धरोरी करुणा शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचियले विश्वासे ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रियांतरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थचित्त मन उल्हासे करून स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवे तरी. श्रीगुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेक शोधावा गोविंदा माधवा याच देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेधियला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेनंत कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवियले ज्ञानी. आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नाग नाकज तुंबुर हो. समगायन करी आरती ज्ञानराजा. प्रगट ग्रह बोले विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मन वेधियला माझा. आरती ज्ञानराजा.